सांगितलं गेलं की राष्ट्रवादीला जागा पाहिजे. त्यावेळी मुंबईवरनं भाऊ आले होते. सगळ्यात पहिली जिल्ह्यात भूमिका घेतलेले आमदार कोण असतील तर आमदार जयकुमार गोरे भाऊ आहेत. त्यांनी सगळ्यात पहिली भूमिका घेतली की भारतीय जनता पार्टी सातारा लोकसभा मतदारसंघात निवडणूक लढेल. ही सगळ्यात पहिली भूमिका कोणी घेतली असेल तर त्यांनी घेतली. त्यांच्या जर मनात किंतु परंतु असतं तर त्यांनी ती भूमिका घेतली असती का? दुसरी गोष्ट, आपण जसं म्हणला या अनिल देसाईंच्या ह्याच्यामुळं किंवा अभय जगताप यांच्या याच्यामुळे काय जिल्ह्याच्या राजकारणावर फरक पडेल का? जिल्ह्याच्या राजकारणाच्या बाजूला सोडा, कुकुडवाड जिल्हा परिषद गट ज्या गटात मी सुद्धा काम करतो आणि ते दोघं सुद्धा कुकुडवाड जिल्हा परिषद गटात आहे, ते दोघं विरोधात असताना सुद्धा भारतीय जनता पार्टीच्या उमेदवाराला सत्तावीसशे मताचं लीड आहे, सत्तावीसशे मताचं लीड आहे. याच्यावरनं आपण त्यांची पात्रता आणि त्यांची हे लायकी आपण समजून जावी. दुसरी गोष्ट अशी आहे की खरं म्हणजे त्यांना जिल्ह्याच्या ठिकाणी प्रेस घेऊन महत्व देण्याएवढी त्यांची पात्रता नाही, पण त्यांनी जे आमचं मंदिर आहे, भारतीय जनता पार्टीचं मंदिर आहे सातारा जिल्हा कार्य कार्यालय, याच्यावर त्यांनी फक्त हे केल्यामुळं आज सातारा जिल्ह्यातील जिल्ह्यात कार्यालयात आपल्याला प्रेस घ्यावी लागली. याच्या व्यतिरिक्त बाकी कुठलाही कारण त्यांना मोठेपणा द्यायचं नाही. खरं म्हणजे ही प्रेस ही दैवडीत होईल आणि त्या ते तिथला डाटा तुमच्याकडे येईल, दोन दिवसात प्रेस होईल. त्याच्यातील सर्व सर्व जे ज्या ज्या शब्द त्यांनी प्रेसमध्ये वापरले आमच्या नेत्यांबद्दल, त्या त्या प्रश्नाचं उत्तर हे तिथं दिलं जाईल. आणि तुमच्या माहितीसाठी सांगतो, त्यांनी जे शब्द वापरले त्या शब्दाचं प्रत्युत्तर हे त्यांना मिळेल. त्यांनी आजपर्यंत काय काय केलंय, काय काय करून पदं घेतली, तुम्ही त्यांचे सोशल मीडिया बघा. दादा, तीन महिन्यापूर्वी भारतीय जनता पार्टीचं कमळ लावून फिरत होते. त्यांच्या आयपत्राचं ज्या पक्षात काम केलं त्या पक्षाच्या पक्षाच्या नेत्यांबद्दल किंवा त्या पार्टीबद्दल त्यांना बोलायचा अधिकार काय? तुम्हाला लढायचं असेल तर जिल्हा परिषद लांब नाही, थोडे दिवस थांबा, तुम्हाला मतांच्या मार्फत आणि सगळ्या गोष्टींच्या बाबतीत त्याचा रिप्लाय मिळेल. ते बोलता बोलता एक गोष्ट म्हणाले की टेंभूचं पाणी या पट्ट्यात आणले माण तालुक्यात. टेंभूचं पाणी आमचे नेते त्यावेळी असणार तत्कालीन मंत्री होते चंद्रकांत दादा पाटील, त्यांच्या माध्यमातून डॉक्टर दिलीपराव येळगावकरांनी दादा महाबळेश्वरवाडी हे अनिल देसाईंचं गाव आहे, त्या महाबळेश्वरवाडी विकास त्या महाबळेश्वरवाडी या तलावात पाणी सोडायचं काम चंद्रकांत दादांनी केलं होतं आणि त्याच्यासाठी पाठपुरावा केला होता आमचे भारतीय जनता पार्टीचे नेते डॉक्टर दिलीपराव येळगावकर, त्याचंही त्यांनी सांगावं की नक्की डॉक्टर येळगावकर साहेबांनी प्रयत्न केला होता का तुम्ही प्रयत्न केला? त्या तलावात पाणी सोडायला अजून सुद्धा आमदार जयकुमार गोरेंनाच फोन करावा ही यांची कॅपॅसिटी आहे. त्यामुळे त्यांनी स्वतःची पात्रता जपावी आणि इथून पुढे भारतीय जनता पार्टीच्या कुठल्याही कार्यकर्त्याला जर ते जर बोलायला गेले तर त्यांना प्रत्युत्तर हे त्याच ह्यानं पाहिजे. दुसरी एक गोष्ट मला सांगायची, ते ज्या पद्धतीनं सांगतात की छत्र आमचे नेते छत्रपती उदयन महाराजांबद्दल ते बोलता बोलता काय बोलले, आज माझं चॅलेंज आहे, तुमच्या घरातल्यांनी कुणा कुणावर पैसे लावले ते जरा विचारा, एक लाखाला उदयनराजे पडतील, पण तुमच्या घरात तरी मेळ आहे का? तुम्ही ज्या ठिकाणी पैसा लावता की महाराज एक लाखानं पडतील, त्या ठिकाणी तुम्हाला महाराजांबद्दल आणि आमच्या पार्टीबद्दल बोलायचा अधिकार आहे का? आणि यापुढे जर दादा ते जर अशा पद्धतीनं जर बोलतील तर त्याला आमचा छोट्यातला छोटा कार्यकर्ता त्याच पद्धतीने उत्तर.